नमस्कार आणि स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आता आपण बघणार आहोत the Wild Unknown pocket archetype by Kim Krans यांच्या डेकमधून the destroyer हे कार्ड, त्याचा सखोल अर्थ, त्याची इमेजरी, त्याची प्रकाश आणि सावली बाजू आणि त्याचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे, त्याचा तुम्हाला काय संदेश आहे. तर चला बघूया. The destroyer हे कार्ड आणि डिस्ट्रॉयर हा शब्द जरी भीतीदायक आणि धक्का देणारा वाटत असला तरी त्याचा अर्थ विनाशाच्या आड लपलेली मुक्ती आहे. याचं मुख्य संकल्पनात्मक तत्व आहे, काही गोष्टी नष्ट झाल्याशिवाय नव्याला जागा मिळत नाही. जीवनात अशा गोष्टी असतात, जुन्या ओळखी, त्रासदायक सवयी, अडथळे किंवा नातेसंबंध जे संपवणे आवश्यक असते. तर आता आपण या कार्डची प्रतिमा विश्लेषण म्हणजेच इमेजरी एक्सप्लेनेशन बघणार आहोत. कार्डाच्या केंद्रस्थानी खोल काळोख्या अंधारात एक चमकणारा तेजस्वी प्रकाश दिसतो. हा प्रकाश म्हणजे ज्ञान, सत्य किंवा अंतर्गत आत्मबोध. हा झोत अंधारातून प्रकटतो. याचा अर्थ असा आहे की आपल्याला प्रकाश, सत्य, मुक्ती, ज्ञान प्राप्त करण्यासाठी आधी अंधार म्हणजे दुःख, नाश, वेदना या अनुभवाव्या लागतील. तो एक प्रकारे नाशातून जन्म या संकल्पनेला अधोरेखित करतो. या काळोख्या पार्श्वभूमीत डोळे दिसतात आहे. इथे आपण बघू शकतो दोन डोळे दिसतात आहे, जणू कोल्ह्याचे डोळे आहेत ते. तर हे डोळे पशु प्राण्यासारखा तीव्र आणि भयावह आहे. तर ते बघणाऱ्याला सरळ डोळ्यात डोळा घालून पाहत आहे, जणू अंतर्मनातील खोटेपणा, भय आणि लपवलेले सत्य उघड करण्याची ताकद या डोळ्यांमध्ये आहे. हे डोळे शिवाच्या तिसऱ्या डोळ्यासारखे वाटत आहे, जेथे दृष्टी म्हणजे विनाश, पण शुद्धीकरणासाठी आवश्यक विनाश. तर हे डोळे आपल्याला सांगतात की जेव्हा तू खरं पाहशील तेव्हा तू स्वतःमधील नाश करण्यास पात्र अशा गोष्टी नष्ट करायला सज्ज होशील. आता आपण बघू शकतो की या बाहेरील भागामध्ये तिळासारखे तीन चार म्हणजे इकडे दोन आणि इकडे दोन असे गोल तपकिरी सोनसळी बिंदू, गोल्डन कलरचे बिंदू आहेत. तर हे बिंदू तीन टप्प्यांचे प्रतीक मानता येतील: नाश, शून्यता आणि पुनर्जन्म, डिस्ट्रक्शन, वॉइड आणि रिबर्थ. हे बीज किंवा संपत्तीचे प्रतीक असू शकतात, जे सांगतात की विनाशाच्या प्रक्रियेतूनच खरे पोषण किंवा नवसर्जन उगम पावते. संपूर्ण प्रतिमेभोवती असलेला काटेरी प्रकाशाचा झोत, हा झोत कार्डाभोवती झळकणाऱ्या काट्यांसारखा दिसतो, जणू ऊर्जा, विस्फोट किंवा काहीतरी नष्ट करणारी शक्ती. त्याचं स्वरूप काहीसे अस्वस्थ करणारे आहे, पण हेच डिस्ट्रॉयरचे खरे रूप आहे, जे शांत नाही पण तरीही आवश्यक आहे.
तो झोत आपल्याला आठवण करून देतो की वास्तविक परिवर्तनासाठी शांतता पुरेशी नसते, काही वेळा शक्तिशाली विचलन आवश्यक असते. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड सरळ येते, ते अपराईट येते, याला म्हणतात प्रकाश बाजू म्हणजेच लाईट ॲस्पेक्ट. तर हे काय दर्शवते? मोक्ष देणारा नाश. तू ज्या गोष्टींमध्ये अडकून पडला आहेस, ते नातं असेल, नोकरी असेल, ओळख असेल, सवय असेल, त्यांचं विसर्जन हे तुला खरी मुक्ती देणार आहे. जुनं जळल्याशिवाय नव्या अंकुराला जागा मिळणार नाहीये. जसं वणव्यात जंगल जळतं आणि नंतर नवीन झाडं उगम पावतात, तसंच हे Destroyer Card तुम्हाला रिकामं होऊन पुन्हा भरावं लागेल असं दर्शवतंय. खरं परिवर्तन घडवणारा हा आर्किटाईप जबरदस्त चेंज दर्शवतो. अगदी आपल्या आयडेंटिटी, रोल्स किंवा बिलीफ सिस्टीममध्ये हे चेंजेस घडणार आहेत. तो तुटलेलं पण आता उपयोगी न राहिलेलं टाकून देतो. भावनिक स्वातंत्र्य, दडपण, भीती, जुनं दुःख किंवा गिल्ट यांचं विसर्जन करण्याची वेळ आली आहे. अडकून राहण्यात अर्थ नाहीये, ते नष्ट करण्यातच अर्थ आहे. आता आपण बघणार आहोत सावली बाजू, म्हणजे जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता आणि ते रिव्हर्स येतं त्याचा काय अर्थ होतो, तर याला म्हणतात शॅडो ॲस्पेक्ट्स. तर हे काय दर्शवतं? अतिविनाशक वागणूक, स्वतःची आयडेंटिटी मोडत मोडत स्वतःलाच नष्ट करण्याची प्रवृत्ती, म्हणजे self sabotage, destructive relationships, anger issues. सर्व नात्यांचा रागाने किंवा द्वेषाने अंत घडवणं, प्रत्येक नात्यात फक्त वाईटच शोधणं किंवा नकळत लोकांपासून स्वतःला तोडणं, हे स्वतःचं संरक्षण करण्याचं शॅडो रूप असू शकतं. भीती, गोंधळ, एकटेपणा. The destroyer जेव्हा उद्रेक करतो तेव्हा तो ओळखी, स्थैर्य, कम्फर्ट झोन तोडतो, ज्यामुळे आयडेंटिटी क्रायसिस होऊ शकतो. सतत मोडायची सवय. काही लोक ह्या आर्किटाईपमध्ये अडकून पडतात आणि प्रत्येक चांगली गोष्ट मोडून टाकतात. त्यांना चेंज नको असतो, तर थरार हवा असतो. या कार्डचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे हे आता आपण बघणार आहोत. तुमचं आयुष्य सध्या एका मोठ्या अंताच्या टप्प्यावर असू शकतं. एक नातं, ओळख, करिअर दिशा किंवा आतली सवय जी नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. हे कार्ड तुम्हाला सांगतं, सहन कर पण अडथळा बनू नको. ही ऊर्जा तुझ्या उन्नतीसाठी आहे. आता आपण बघणार आहोत या कार्डचा तुमच्यासाठी काय संदेश आहे. सत्य हे आहे की जे तुटतं त्याच्याच तुकड्यातून नवीन काही घडतं. तुझ्या जीवनातील अंधारकाळ कदाचित संपत आहे आणि त्यातूनच नवीन प्रकाश जन्म घेणार आहे. भीतीला सामोरं जा, विनाश हेही एक आशीर्वादच आहे.
The destroyer card हे सांगतंय की आता वेळ आली आहे की सडलेलं, पूर्ण झालेलं किंवा अडथळा ठरणारं काहीतरी मोडून टाकायची वेळ आली आहे. ते मोडल्याशिवाय तू स्वतःचा खरा प्रकाश अनुभवू शकणार नाहीस. तर तुम्हाला हे कार्ड कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये तुमचे विचार नक्की शेअर करा. जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.